सर्किट हाऊस परतवाडा येथे प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष बल्लू जंजाळ यांची पत्रकार परिषद संपन्न. फिनले मिलबाबत दिली माहिती. आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष बल्लू जंजाळ यांनी सर्किट हाऊस परतवाडा येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना माहिती देताना सांगितले की, मागील काही दिवसापासून आमदार बच्चू कडू यांच्यावर फिनले मिल सुरू करण्याबाबत प्रहार संघटनेने कुठल्याही प्रकारचे आंदोलने केले नाहीत किंवा कुठल्याही मिटिंगा घेतले नाहीत असा आरोप करण्यात आला आहे. हा आरोप विरोधक आणि बी जे पी समर्थकांकडून करण्यात येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष बल्लू जंजाळ यांनी सांगितले.
या फिनले मिलबद्दल काल असे उद्गार काढण्यात आले की या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय बच्चूभाऊ यांनी फिनले मिलसाठी कुठलाच पाठपुरावा केला नाही, प्रयत्न केले नाही. आणि दुसरा एक मुख्य आरोप म्हणजे ज्या चौदा लोकांनी आत्महत्या केली याला जबाबदार स्थानिक प्रशासन प्रशासन आणि स्थानिक आमदार आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यावेळेस या लोकांना याची माहितीसुद्धा नव्हती की इथं फिनले मिल येणार आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक न्यूज आली होती, ती न्यूज बच्चूभाऊंच्या हाती पडली. त्यावेळेस भारताच्या राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील होत्या आणि वस्त्रोद्योग मंत्री, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री शंकरसिंग वाघेला होते. आम्ही त्यावेळेस शरद पवार साहेबांना बाहेरून पाठिंबा दिला होता आणि त्यांच्यामार्फत केंद्रीय मंत्री शंकरसिंग वाघेला यांच्याशी बैठक करून हा मिल त्यावेळेस मंजूर करून घेतला. त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्यात सहकार्य केलं आणि हा मिल सुरू झाला. मध्यंतरी दोन हजार एकोणीसमध्ये कोविडच्या कार्यकाळात हा मिल बंद पडला आणि हा मिल बंद पडल्यानंतर त्यांना अर्धवेळ वेतन भेटावं यासाठी अनेक बैठकी बच्चूभाऊंनी शासन दरबारी घेतल्या, मंत्रीस्तरावर घेतल्या. हे होत असताना बरेच निवेदनं आले. त्यानंतर जो पाठपुरावा करण्यात आला तर कामगार आयुक्त अमरा अमरावती यांच्याकडे सुद्धा बैठक लावण्यात आली, व्यवस्थापक यांच्याकडे सुद्धा बैठक लावण्यात आली. एन टी सीचे जे व्यव महाव्यवस्थापक आहे एकवीस सात वीसला इथं सुद्धा बैठक लावण्यात आली होती. त्यानंतर कामगारांचं अजून चार नऊ दोन हजार वीसला निवेदन आलं. त्यावर वीस नऊ दोन हजार वीसला राज्यमंत्री कामगार विभागाचे असताना बच्चूभाऊंनी स्वतः स सर्व अधिकाऱ्यांची बैठक लावून हा प्रश्न निकाली लावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वस्त्रोद्योग मंत्री, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणीजी होत्या, त्यावेळेस सुद्धा त्यांना पाच नऊ वीसला पत्रव्यवहार केला, अकरा नऊला पत्रव्यवहार केला, चौदा नऊला पत्रव्यवहार केला आणि बैठकसुद्धा घेतली. त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनासुद्धा आपण पत्रव्यवहार केला. पियुषजी गोयल हे वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांनासुद्धा तीस आठ एकवीसला पत्रव्यवहार केला.
आणि मंत्री वस्त्रोद्योग यांच्यासोबत अकरा जुलै दोन हजार तेवीसला बैठक लावून पुन्हा गिरणी कामगारांना घरं मिळण्याबाबत आणि बंद झालेली मिल पुन्हा सुरू करण्याबाबत सुद्धा बैठक झाली. आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्यात सुद्धा बच्चूभाऊंनी हा लक्षवेधी केला आणि चार जुलैला या अधिवेशन दरम्यान आपण सर्वांना माहीतच आहे की फिनले मिलचा प्रश्न उपस्थित केला आणि त्यावर बच्चूभाऊंनी सांगितलं की या मेळघाटसारख्या अतिदुर्गम दुर्गम भागात हा मिल सुरू असताना ज्यावेळेस तो बंद पडला आणि कामगारावर उपासमारीची वेळ आली, तिथं चौदा आत्महत्या झाल्या, असा लक्षवेधी केला असताना त्याचं उत्तर देताना राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्या बाबतीत क्षमा मागून जे काही घडलं ते चुकीचं घडलं, चौदा लोकांनी जी आत्महत्या केली त्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आणि त्वरितच आपण या बाबतीत वरिष्ठकडे बैठक लावून मिल चालू करण्याबाबतचे निर्देश दिले. आणि त्यानंतर दोन आपला बारा जुलै दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत आणि वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा असतील, कामगार मंत्री असतील यांच्या उपस्थितीत बैठक लागली आणि त्यातसुद्धा सविस्तर चर्चा होऊन मिल सुरू करण्याबाबत त्यासुद्धा स्पष्ट संकेत देण्यात आले होते. आणि या सर्व गोष्टी घडल्यानंतर त्याचे सर्व पुरावे आमच्या जवळ आहे. पूर्वीपासून तर आजपर्यंत केलेले सर्व पत्रव्यवहार, पेपरच्या कटिंग, ज्यांना कुणाला लागत असेल, ज्यांना कुणाला काही आशंका असेल का काही बा अशा पद्धतीचा पाठपुरावा झाला नाही, मीटिंग झाल्या नाही, तर आम्ही सर्व ज्यांना कुणाला ते पत्र लागत असतील, त्याच्या कटिंग लागत असतील, दिल्लीच्या मीटिंगच्या कटिंग लागत असतील, मुंबईच्या मीटिंगच्या लागत असतील, ते सर्व देण्यास तयार आहोत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एवढं काम केलं असताना बिनबुडाचे आरोप करायचे, कारण तोंडावर निवडणुका आल्या आणि ज्या पद्धतीनं बच्चूभाऊंनी या पाच वर्षात विकास कामं या मतदारसंघात खेचून आणले, आपण जर पाहिलं तर अचलपूर परतवाडा या जुन्या नगरीत फक्त रस्त्याकरिता बच्चूभाऊंनी तब्बल सव्वा दोनशे कोटी इथं आणले आहे. ग्रामीण आपण पांदन रस्ते पहा, गावाअंतर्गत रस्ते पहा, ग्रामीण रस्त्याचे पूल पहा, सर्व बाबतीत सर्वांगीण पद्धतीनं विकास या मतदारसंघाचा बच्चूभाऊंनी घडवून आणला आणि पाचव्या वेळेसही जिंकून येण्याचे जे सर्व वातावरण या मतदारसंघात तयार झालं आहे, त्यामुळंच बाकी पक्षाचे सर्व विरोधक बच्चूभाऊवर विनाकारण आजकाल टीका करत आहे. आपण जर पाहिलं की यापूर्वी जो ऑनलाईन जुव्याचा जो प्रकार सुरू होता त्याबद्दल सुद्धा एक आरोप बच्चू भाऊंवर करण्यात आला होता. आज एवढा पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा हे आरोप करण्यात आले. ज्यांनी काहीच प्रयत्न केले नाही ते लोक जर आज आरोप करत असतील तर प्रहारतर्फे सहन केल्या जाणार नाही. आम्ही जर पाठपुरावा केला नसेल तर आम्ही त्यासाठी दोषी आहे, परंतु स्थानिक आमदारांनी अतिशय प्रामाणिकपणे यासाठी प्रयत्न केला. तसं जर पाहिलं तर हा मिल केंद्राच्या अखत्यारीत येतं आणि केंद्राच्या अखत्यारीत असताना बी जे पीची सत्ता मागच्या पंधरा वर्षापासून आहे आणि आमच्यासोबतच दुसरी मंडळी ज्यांनी आरोप केले तेही बरेच वेळा तिकडे गेले आहे. तुमची केंद्रात सत्ता असताना मग या तुमच्या म्हणण्यावर आजपर्यंत का मिल सुरू झाला नाही, मा हाही माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे. माननीय आमदार बच्चू कडू हे अपक्षपणे निवडून आले. आज सत्तेत जरी महायुतीत जरी असले तर सातत्यानं शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांचा प्रश्न अतिशय तिडकीनं उचलणारा एकमेव दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आमदार आहे, त्याचं नाव बच्चू भाऊ आहे. आणि असं असताना एकीकडं विकासाला कुठंतरी तडा द्यायचा, कुठंतरी लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायचं, एक फेक नरेटिव्ह निर्माण करून लोकांचं लोकांना भ्रमित करायचं, तेथील कामगारांना भ्रमित करायचं, अशा प्रकारचं एक गलिच्छ राजकारण येत्या काही दिवसात इथं चालू आहे. आणि म्हणून सर्व पत्रकार बंधूंना आज बोलवण्याचं कारण तेवढंच आहे की हा विषय तुमच्या पुढं स्पष्ट होणं अतिशय गरजेचं होतं. जो पाठपुरावा आम्ही केला तो आम्ही तुमच्या पुढं ठेवलेला आहे. यानंतरही कोणाला काही कागदपत्र या संदर्भात जर मागच्या दहा बारा वर्षात जो हा पाठपुरावा इथं केला गेला त्याबद्दल आमच्याजवळ उपलब्ध आहे. विनंती एवढीच आहे की ज्या पद्धतीनं सर्व विरोधक, सर्व पक्षीय विरोधक बच्चू भाऊवर तुटून पडले आहे त्याची आम्ही पर्वा करत नाही. कारण सामान्य जनता ज्याच्या ज्याच्यासाठी पोटतिडकीनं बच्चू भाऊनं आजपर्यंत प्रश्न उचलले की बच्चू भाऊ सोबत आहे, बच्चू भाऊचा विजय पाचव्या वेळेसही निश्चित होणार आहे, या भीतीनं सर्व विरोधक कोण्या ना कोण्या कारणानं बच्चू भाऊवर चिखलफेक करत आहे. याचा आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी या निमित्तानं, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात जर अशा पद्धतीनं आरोप जर कुणी केले तर त्याचे पुरावे त्यांनी आमच्या समोर आणावे. आम्ही अमोरासमोर चर्चेसाठी सदैव तयार राहू. आणि तुम्ही जर कोणता पाठपुरावा केला असेल आणि तुम्ही जर कोणतं चांगलं काम करत असाल तर एक प्रहारचे कार्यकर्ते म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहू. परंतु अशा पद्धतीचं गलिच्छ वात वातावरण करून अशा प्रकारचा संभ्रम आपण कुणी पसरू नये अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांनाही विनंती करतो.
और जो हिसाब से अभी महाराष्ट्र में राजकीय माहौल बना हुआ है, ना ही महायुति के ऊपर लोगों को विश्वास पूरा है, ना ही महाविकास आघाड़ी के ऊपर लोगों को विश्वास है. अभी जो माहौल बना हुआ है, वो माहौल इस तरीके से जा रहा है कि जो विधायक या जो प्रतिनिधि है, जो उम्मीदवार इस चुनाव में खड़े रहेंगे, वो जनता के हित में अगर काम करने वाले रहेंगे तो उसको चुन के देंगे. बच्चू भाऊ का काम आपने देखा होगा कि पिछले बीस सालों से मतदार संघ छोड़ के भी महाराष्ट्र लेवल पर किसानों के लिए बड़े आंदोलन हुए, दिव्यांग बांधवों के लिए बड़े आंदोलन हुए और अभी भी हमारा नौ अगस्त का जो आंदोलन है, हम सत्ता में होने के बाद में भी जब आंदोलन करते हैं तो हम क्या संकेत देने जा रहे हैं, ये आप सोच सकते हैं.
मराठा आरक्षणाबद्दल आपलं काय मत आहे? प्रहारचं जरांगे पाटलांचा प्रश्न आहे हा.
मराठ आरक्षण हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, तो संविधानानं दिलेला अधिकार आहे. जरांगे पाटील मराठवाड्यातल्या लोकांसाठी ज्या पद्धतीनं काम करत आहे, तर तेथील मराठा समाजाला ज्या पद्धतीनं, मराठा समाज म्हणजे सर्वस्वी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे और कामगारों की मांगे लेके जहाँ आंदोलन का काम है, प्रहार वहाँ आंदोलन करती है, वहाँ चर्चा से बात होती है, वहाँ चर्चा करना आवश्यक होता है, ऐसा मेरा मानना है.
चर्चा में कुछ ऐसा है कि पॉजिटिव कुछ उन्होंने आश्वासन दिया या कुछ अपने को राइटिंग में कुछ गाइडलाइन दी?
चर्चा में जो जो चर्चा एक लक्षवेधी चार जुलाई को अधिवेशन में जो अर्थसंकल्प अर्थसंकल्पीय अधिवेशन पार हुआ, चार जुलाई को भाऊ ने लक्षवेधी किया और वो लक्षवेधी में भाऊ ने ये बोला था कि जो मिल अभी बंद है, उस उसके वजह से मिल कामगारों की उपासमार शुरू है और चौदह जो आत्महत्या हुई है उसकी वजह से हुई है. उसके ऊपर अपने राज्य के जो वस्त्र उद्योग मंत्री है चंद्रकांत दादा पाटिल, उन्होंने दिलगिरी व्यक्त की. आपने लाइव देखा होगा कि उन्होंने दिलगिरी व्यक्त करते हुए बोला कि जो कुछ हुआ वो गलत हुआ, लेकिन इसके लिए राज्य स्तर पर उन्होंने एक सकारात्मक संकेत दिए और केंद्र के साथ में बात करके मिल चालू करने के संकेत बारह जुलाई यानी चार जुलाई को दिए. उसके बाद में आ, अपने महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे इनके नेतृत्व में एक बैठक हुई. वहाँ चंद्रकांत दादा भी मौजूद थे, कामगार मंत्री भी मौजूद थे, कृषि मंत्री भी मौजूद थे और वहाँ उन्होंने चालू करने के बाद में का मंदिर वहाँ वही टाइम पे वहीं उसी जगह दी.